वय झाल्यावर माणसाने कुठेतरी थांबायचं असतं पंच्यांशी पंचाऐंशी वय झालं तरी थांबवायचं ना। मनातील नाराजी कधी उफाळून येईल आणि कशी त्रास देईल याच भविष्य कोणालाच वर्तवता येत नाही विषय आहे अजित दादांचा त्यांनी ब्याण्णव साली नाराज केलेली व्यक्ती आता बदला घेते आणि दादांचा घाम फोडते आपण बोलतोय माळेगाव का साखर कारखान्याच्या निवडणुकीबद्दल आणि समोर आहेत पंच्याऐंशी वर्षाचे चंद्रराव तावरे व्हिडिओतून पाहूयात कोण आहेत चंद्रराव तावरे आणि त्यांच्यामुळे कसं अगणित फिरू शकतं नमस्कार मी अक्षता आणि तुम्ही पाहताय सकाळ माळेगाव साखर कारखान्याची चौरंगी लढत अजित पवार यांचा निळकंठेश्वर पॅनल निशान कब्बैशी शरद पवारांचा बळीराजा सहकार बचाव पॅनल निशान तुतारी तावरे यांचा सहकार बचाव पॅनल निशान किटली अपक्ष आणि कष्टकरी शेतकरी पॅनल निशान छत्री सत्तेचा गणित पवारांची खेळी आणि तावरेंचा दणका अजित पवारांचं पॅनल सत्ताधारांचा सर्वाधिक समावेश असलेला आहे त्यांनी सात विद्यमान संचालक तर पाच माजी संचालकांना निवडणूक रिंगणात उतरवले दुसरीकडे शरद पवारांनी रिंगणात उतरून आव्हान निर्माण केलं तिसरीकडे भाजपमध्ये गेलेले तावरे आपला हट सोडायला तयार नाहीयेत असं म्हणतात की तावरेंची समजूत घालण्यासाठी अजितदादांनी फडणवीसांपर्यंत विषय नेला पण तावरेंनी मागे हटण्याची तयारी दाखवली नाही फडणवीसांनी त्यांना प्रमाणाबाहेर समजावलं आणि नायला जाने प्रचारात उतरावं लागलं कदाचित फडणवीसांनी त्यांना प्रमाणाबाहेर समजावलं नसावं आणि न्यायलाजाने अजितदादांना प्रचारात उतरावं लागलं असं झालं नसतं तर निवडणूक जवळपास एक हाती झाली असती पण तावरेने दादांना झुंजवून जुन जुन जुना हिशोब वसूल केलाय आणि भाजपने ही लांबून त्यांची झुंज बघायचं ठरवलंय तशी मोठे पवार आणि तावडे यांची घनिष्ठ मैत्री अख्ख्या बारामतीने अनुभवली ती इतकी होती की पवारांच्या पहिल्या निवडणुकीचं काम तावरेंनी केलं होतं मात्र यात मिठाचा खडा पडला तो एकोणीसशे ब्याण्णव मध्ये तेव्हा साखर कारखान्याच्या निवडणुकीत तावरेंच्या नेतृत्वामध्ये पवारांचं पॅनल निवडून आलं तेव्हा तावरे चेअरमन होतील असं जवळपास गृहित धरण्यात आलं होतं पण प्रत्यक्षात तेव्हा नव्यानं राजकारणात आलेल्या दादांनी त्यांच्या इच्छेला सुरुंग लावला आणि आज पंच्याऐंशी वर्षांच्या तावरेंनी हा अपमान विसरू शकलेले नाही छत्रपती कारखान्याच्या वेळेस दादांनी विरोधक असलेल्या पृथ्वीराज जाचक यांना सोबत घेऊन जी खेळी केली ती तावरेंना सोबत घेऊन करण्यासाठी जंगजंग पछाडलं पण त्यांना यश काय मिळालं नाही कारण आजही तावरेंच्या मनात तेहतीस वर्षांपूर्वी झालेल्या घटनेची सल आहे आता प्रचारात अजितदादा आणि चंद्रराव तावडे यांच्यात चांगली झुंपलीये पंच्याऐंशी वर्षांचा माणूस चांगला काम करेल कि मी ते पंचेचाळीस वर्षे संचालक होते पण त्यांना अजूनही वयाच्या पंच्याऐंशीव्या वर्षी संचालक पदाची हाव सुटेना वय झाल्यावर माणसाने कुठंतरी थांबायचं असतं पंच्याऐंशी पंच्याऐंशी वय झालं तरी थांबायला तयार नाही पवारांच्या वक्तव्यावरती चंद्रराव तोपर्यंत मी निवडणूक लढवणार असं चंद्रराव तावड ठणकावून सांगितलं या सगळ्या उभं करून मत खाण्याची खेळी केली आहे यामुळे दादांसाठी वाट अजून खडतर आहे पण कठीण नाही उपमुख्यमंत्री त्या साखर कारखान्याच्या निवडणुकीसाठी जीवाचा आटापिटा करत असतील तर ती त्यांच्यासाठी किती महत्त्वाची असेल हे वेगळं सांगण्याची गरज नाही सुनेत्रा पवारांच्या पराभवानंतर दादांना स्थानिक संस्था मोठीत ठेवण्याचं वेद लागलेले आहे ला माळेगाव कारखाना हा त्यातलाच एक भाग फक्त तावरे या स्वप्नांच्या मध्ये येऊन भाजपची ताकद दाखवून त्यांना धोबे देतात का हाच महत्वाचा प्रश्न आहे